Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MATHS SAMJHO या युट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षा पेपर दोन इंग्रजी इंग्लिश या घटकातील महत्त्वाचे घटक. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा आपला घटक क्रमांक सेवन म्हणजेच आपला लेसन सेवन आणि आपला व्हिडिओ सुद्धा सेवन नंबरचा आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ड रजिस्टर हा टॉपिक शिकलो. जर तुमच्यापैकी कुणी मागचे सहा व्हिडिओ जर पाहिले नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलच्या युट्यूब प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सहा व्हिडिओ पहा आणि एक सिक्वेन्स तुम्ही कंप्लीट करा व्यवस्थित. आजचा आपला हा व्हिडिओ क्रमांक सेवन, टॉपिकचं नाव आहे finding small words from the given bigger word. दिलेल्या मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. मग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या, या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये किती लहान मिनिंगफुल वर्ड्स तयार होतात, कोणता शब्द तयार होऊ शकत नाही, टू लेटर किंवा थ्री लेटर वर्ड्स किती तयार होतात व कोणते तयार होतात. तर प्रत्येक क्वेश्चनला आपण येथे स्टेप बाय स्टेप सोडवणार आहोत, जेणेकरून प्रत्येक स्टुडंटला हा टॉपिक क्लिअर होईल. हा लेसन तुमच्या इंग्लिश व्होकॅब्युलरी वाढवण्यासाठी आणि तुमची थिंकिंग पॉवर इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणजे तुमची थिंकिंग पॉवर वाढवण्यासाठी खूप मदत करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. तर या घटकामध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊ आणि समजून घेऊ. या प्रश्नामध्ये मोठ्या शब्दातील कोणतेही अक्षरे क्रमाने किंवा उलट सुलट वापरून लहान शब्द तयार करायचा असतो. म्हणजे आपल्याला एक मोठा शब्द देतील, त्यामध्ये आपल्याला छोटे शब्द शोधायचे आहे. मग आपण क्रमाने सुद्धा लेटर घेऊ शकतो किंवा उलट सुलट पण घेऊ शकतो. मग उदाहरणार्थ bright, B R I G H T bright. मग या ब्राईट पासून पहा कोणते छोटे शब्द बनणार आहे. Right, B I G big, B I T bit, H I T hit, R I B rib, himself, him, me, self, his अशा प्रकारचे शब्द या मोठ्या शब्दापासून बनणार आहे. पुढं विद्यार्थ्यांची शब्द संपत्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त कृती आहे, है ना. तुमची शब्द म्हणजे शब्द संपत्ती म्हणजे व्होकॅब्युलरी वाढवण्यासाठी हा टॉपिक आहे. तुमची विचार क्षमता वाढवण्यासाठी या टॉपिकचा आपण अभ्यास करणार आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या माय इंग्लिश या पाठ्यपुस्तकातील विविध इंग्रजी शब्दांचा परिचय असणे फार आवश्यक आहे. मग पहिलीपासून चौथीपर्यंत तुमचा जो इंग्लिशचा बुक आहे माय इंग्लिश, या पाठ्यपुस्तकातील या बुकमधील भरपूर शब्द तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे.
मोठ्या शब्दातून छोटे अर्थपूर्ण शब्द बनवण्याचा अधिक सराव करा. मग तुम्हाला एक मोठ्या शब्दातून छोटे शब्द बनवायचा तुम्हाला भरपूर सराव करावा लागेल. चला आपण सॅम्पल प्रश्न, सॅम्पल क्वेश्चन सुरू करूया. पहिला प्रश्न आहे how many. How many म्हणजे किती. How many small meaningful word. Meaningful word म्हणजे अर्थपूर्ण शब्द पाहिजे, ते कोणते पण शब्द चालणार नाही, अर्थपूर्ण शब्द. Can be form if the letter in the word teacher are arrange in straight order. आता स्ट्रेट ऑर्डर मध्येच पाहिजे त्यांना, आणि कोणता शब्द येतो? टीचर. मग टीचर या शब्दापासून स्ट्रेट ऑर्डर म्हणजे उलटे पुलटे नाही घ्यायचे आपल्याला, क्रमानेच घ्यायचे. असे किती शब्द बनतील टीचर या शब्दापासून? मग आता इथं त्यांनी आपल्याला स्पष्टीकरण पण दिलेलं आहे, मग पहा मी तेच घेतो. टीचर या शब्दातील अक्षरे सरळ क्रमाने मांडून teach, T E C H teach, T E A T, E A C H each, A C H E ache, H E he, त्यानंतर H E R her, T E A R tear आणि ई ए आर इयर असे आठ लहान अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला उत्तर आहे. आठ शब्द बनले. आता समजा तुम्हाला त्याच्यातले सहा शब्द मिळाले, मग इथं सहा ऑप्शन तर नाही ना, मग सहा पेक्षा जास्त म्हणजे एखादा तुम्ही विसरू पण शकतात ना, मग आठ ऑप्शन आपण घेऊ शकतो. इथं तुम्हाला खूप काळजीपूर्वक याचा अभ्यास करावा लागेल, कारण की जर पर्यायामध्ये सात, आठ आणि नऊ हे तिन्ही जर आले मग तिथं अंदाज तुमचा चुकू पण शकतो. त्यामुळे तुम्हाला या घटकाचा व्यवस्थितपणे सराव करावा लागेल. तुम्हाला बरेचसे शब्द माहीत पाहिजे. सर्वात महत्वाचा इथं काय आहे, तुम्हाला भरपूर शब्द माहीत असणे गरजेचे आहे. दुसरा प्रश्न आपण पाहूया. Select the word which cannot be form by the following words. पुढील शब्दापासून न बनणारा शब्द ओळखा. Market, A R T art, A R T art बनतो याच्यामध्ये शब्द. M A R K, M A R K mark सुद्धा बनतो, मिनिंगफुल येतो. R A T rat, R A, आता उलटा पुलटा आहे पहा, आर ए टी चालेल, उलट सुलट घेतले तरी चालतं रॅट. पण R A M K, R A N K rank असतो, पण R N R A M K रामक, रामक हा काही शब्द नसतो, म्हणून आपला पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया तीन नंबरचा. How many two letter words, two letter words हा व्यवस्थित पहा, टू लेटर वर्ड दोन अक्षरी शब्द पाहिजे. Can be form using the letter in the word game.
मग गेम या शब्दापासून किती मिनिंगफुल शब्द बनणार? मग गेम पासून पहा, जी जी ए गा असं काय होत नाही. त्यानंतर जी ई गी गे होत नाही. ए एम एम होतो. त्यानंतर एम ई मी होतो. मग दोनच अर्थपूर्ण शब्द बनले. मग पर्याय क्रमांक एक आपला उत्तर आहे. त्यानंतर आपण चौथा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे, Find the name of metal. Metal म्हणजे धातू. हिडन, हिडन म्हणजे लपलेले. In the word golden. Golden या शब्दामध्ये एक धातूचं नाव लपलेलं आहे. ते धातूचं नाव काय आहे? समजा तुम्हाला नाही जमू राहिलं इथं काय करायचं, तर मग पर्याय मधून तुम्ही जा. मग पर्यायपासून एक मिनिंगफुल पण धातूचं नाव पाहिजे. आता डी ई एन डेन हे काय धातू नाहीये. ओ एल डी ओल्ड हे धातू नाहीये. ओल्ड म्हणजे वृद्ध, म्हणजे हे विशेषण आहे. त्यानंतर डी ए एन प्राण्याचे घर असतात हे डेन. गोल्ड, गोल्ड म्हणजे सोनं, म्हणजे हे धातू आहे. आणि गो म्हणजे हे ऍक्शन वर्ड आहे. गो म्हणजे जाणे, व्हर्ब आहे ना. मग धातू कोणता आहे? गोल्ड. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न पहा. Find small words from the given word which is related to games. मग खाली एक शब्द दिलेला आहे, त्यापासून आपल्याला एक शब्द बनवायचा आहे, पण तो शब्द गेम्स खेळाशी रिलेटेड पाहिजे. मग पहा, B A double L double O N balloon. मग पहिला ओ एन ऑन हा काय गेमशी रिलेटेड शब्द नाहीये. B A double L ball, ball हा गेमशी रिलेटेड आहे, पण तो इथं बनतो का पहा. हो, B A double L ball. मग हाच आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन. A double L all, all म्हणजे सर्वजण, हे काय गेमशी रिलेटेड नाहीये. आणि बी ओ एन बॉन ही काय गेमशी रिलेटेड शब्द नाहीये. आता आपण पाहूया क्वेश्चन्स फॉर प्रॅक्टिस. मग यामध्ये टोटल आपल्याला बारा क्वेश्चन पाहायचे आहे. मग पहिला क्वेश्चन आपण पाहूया. How many two letter meaningful words can be form using the word goat? Goat या शब्दापासून आपल्याला किती मिनिंगफुल टू लेटर शब्द मिळतील? मग आता व्यवस्थित पहा, जी ओ गो होतो, त्यानंतर ए टी ऍट होतो, त्यानंतर टी ओ टू उलट घेतलं तर टी ओ टू सुद्धा होतो. मग याच्या व्यतिरिक्त आणखी आपल्याला टू लेटर शब्द मिळत नाही. पहा, काही शब्द असे आहे की तुम्ही म्हणा सर आम्ही जी ए गा घेतो. नाही, आपण पहिली दुसरी तिसरी चौथी मध्ये असताना आतापर्यंत असा शब्द पाहिला का गा? नाही, त्याला मिनिंग नाहीये. मग असे शब्द आपण घ्यायचे नाही. जे मिनिंगफुल आहे असेच आपण शब्द घेणार आणि जे आपण ऐकलेले किंवा वाचलेले आहेत. मग तीन शब्द बनले, टू लेटर्स पाहिजे बरं का, टू लेटर. मग पर्याय क्रमांक फोर म्हणजे थ्री हा आपला उत्तर आहे.
त्यानंतर पुढे पहा, Find the meaningful word hidden in the bigger one. मग आता पहा, इथं एक मोठा शब्द दिलेला आपल्याला, त्यामध्ये एक छोटा शब्द लपलेला आहे, ते कोणता आहे? B L A K sorry B L A C black, पण ब्लॅकच्या स्पेलिंग मध्ये के असतो. ए आर डी अर्ड असा काही शब्द नाहीये. B O A R D B O A R D board, हा हा शब्द लपलेला आहे या मोठ्या शब्दामध्ये. ब्लॅक पण आहे, पण ब्लॅक ऑप्शन नाही दिला आपल्याला, या ब्लॅकला अर्थ नाही काही. बोर्ड पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. ए आर बी अर्ब याला काय अर्थ नाही. त्यानंतर प्रश्न तिसरा पहा, Which of the small words from, म्हणजे कोणते छोटे शब्द बनणार कुठून? Computer is not meaningful. पहा आता प्रश्न काय आहे, कम्प्युटरपासून जो शब्द बनले ना, आपण असा शब्द शोधा जो मिनिंगफुल नाही, ज्याला काही अर्थच नाहीये. Choose from the alternative. मग अशा टायमाला इथं शब्द बनवत बसायचे नाही, डायरेक्ट तुम्ही ऑप्शनला जा. पीयूटी पुट, पुट हा शब्द बनतो, पुट म्हणजे ठेवणे, हा मिनिंगफुल आहे. C O M E C O M E come सुद्धा बनतो, कम म्हणजे येणे. C O T cot, cot म्हणजे काय रे, आपण त्याला काय म्हणतो? कॉट म्हणजे काय सांगते त्याला आपल्याला, जे आपण खाट असते ना आपली, चारपाई म्हणतो, खाट म्हणतो आपण, ठीक आहे ना, ते कॉट म्हणजे बसण्यासाठी झोपण्यासाठी आपण वापरतो कॉट, ते कॉट त्याला मिनिंग आहे. आणि कॉम्प, कॉम्पला काही मिनिंग नाही. कॉम्प, मग पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे comb. Find the name of the bird hidden in the word kitchen. मग एक बर्डचं नाव लपलेलं आहे किचन मध्ये, पहा बरं, मग ऑप्शनमध्ये जा, नका शोधत बसू तिथं. पहा के ई एन केन, हे काय बर्डचं नाव आहे का? एक ऐकलं तुम्ही कधी? K E N Ken. H E N hen, H E N hen, hen म्हणजे कोंबडी. यस, बर्डचं नाव मिळालं आपल्याला. आता क्रो, क्रो, आता हर, हर म्हणजे ती, तिला, म्हणजे हे काय इथं बर्डचं नाव नाही. क्रो, क्रो एक बर्डचं नाव आहे, पण मला सांगा इथं सी आहे का, आर आहे का, डब्ल्यू आहे का या शब्दामध्ये? नाही. एच ई एन हेन आपला बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न पहा, How many meaningful three letter words three letter words can be form from the word meat? M E A T meat. Meat या शब्दापासून, मीट या शब्दापासून किती थ्री लेटर वर्ड्स तयार होतील? तीन अक्षरी अर्थपूर्ण शब्द पाहिजे आपल्याला. मग पहा, ई ए टी ईट हा एक शब्द बनतो.
त्यानंतर एम ई टी मेट हा एक शब्द बनतो, मिळ-, भेटणे, मिळणे. ईट म्हणजे खाणे. आणि T E A, T E A चहा, टी हा सुद्धा शब्द बनतो. मग किती शब्द बनले पहा बरं. अजून काही बनतात का पहा. M E T, T E M, टेम असं काही शब्द होत नाही, तीनच शब्द बनले. मग पर्याय क्रमांक एक आपला उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. प्रश्न सहावा, फाइंड the hidden म्हणजे लपलेला word that indicates the, indicate म्हणजे तो आपल्याला दर्शवतो. काय दर्शवतो तो आपल्याला? A part of body part from the word farmer. Farmer या शब्दापासून एक, सॉरी, फार्मर या शब्दामध्ये एक शब्द लपलेला आहे जो की आपल्याला एक बॉडी पार्टचा नाव सांगतो. मग बॉडी पार्टचे नाव फार्मर पहा, फार्म, फार्म हे काय बॉडी पार्ट नाहीये. आर्म, आर्म म्हणजे हात, है ना. यस, हा आपला उत्तर आहे पहा, ए आर एम याच्यामध्ये लपलेला आहे तो arm. F A R far, far हे काय बॉडी पार्टचं नाव नाहीये. आणि पाम मध्ये तर पीच नाही तिथं, पाम हा बॉडी पार्ट आहे पण तिथं पी नाहीये. आता हँड आणि आर्ममध्ये काय फरक आहे पहा. तर आर्म म्हणजे पहा आपल्या शोल्डरपासून तर पूर्ण हात घ्यायचा आपलं, समजा इथं रिस्ट आला आपलं आणि इथं आपले फिंगर्स आले. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच, किती भारी ड्रॉइंग आहे पहा. <laughs> तर या शोल्डरपासून सुरुवात झाली आणि फिंगर पर्यंत या पूर्ण भागाला काय म्हणतात? आर्म म्हणतात, आर्म. आणि हँड म्हणजे काय? आपली जे मनगट असतात ना, त्याला, याला आपण रिस्ट म्हणतो. मग या रिस्टपासून फक्त एवढाच भाग फिंगरचा, याला आपण हँड म्हणतो. ठीक आहे, म्हणजे पहा इथून जर आपण हे घेतलं फिंगर्स, हे पाम, आणि इथं आपल्या हातापासून इथं रिस्टपासून एवढा हँड असतो, आणि पूर्ण आपल्या शोल्डरपासून फिंगर पर्यंत याला आपण आर्म म्हणतो. आर्म म्हणजे हात, लक्षात ठेवा. ठीक आहे, आर्म इथं शब्द बनला. पुढचा प्रश्न पाहू सातवा. Find the meaningful word hidden in the word hockey. Hockey या शब्दामध्ये लपलेला शब्द सांगा, अर्थपूर्ण. के ई वाय की, यस आहे इथं के ई वाय की, की म्हणजे चावी. हॉक एक हॉकी, आता या हॉकीमध्ये के वाय हॉकी आहे पण सी नाही इथं, मग कोणता शब्द आहे त्याच्यामध्ये मिनिंगफुल? एकच आहे की शब्द विचारला इथं आपल्याला. How many small meaningful words can be form from the word there? From the word there. आता या शब्दाला व्यवस्थित समजून घ्या. देअर.
आता देअर या शब्दाने आपल्याला टू लेटर थ्री लेटर काही सांगितलेलं नाही. मग टू लेटर पण आपण घेऊ, थ्री लेटर पण घेऊ, फोर लेटर पण घेऊ शकतो, फाय लेटर नाही. आता पहा, एच ई ही होतो, एक हा बनला. त्यानंतर पहा एच ई आर हर बनतो. त्यानंतर टी एच ई the सुद्धा बनतो, बरोबर आहे का नाही? अजून काय बनेल सांगा बरं मला. तीन शब्द बनले इथं आपले, आणखी काय बनेल याच्यामध्ये? काय बनणार सांगा मला. H E R E here, here म्हणजे येथे, H E R E here. ठीक आहे, हे शब्द आपण वाचलेले, पण आता इथं जर पाहिलं याच्यापासून आणखी काही शब्द बनत नाही. मग इथं चार शब्द बनले, पण चार हा ऑप्शनच नाही इथं. पहा तीन सहा दोन पाच. मग आता इथं जर आपण एक शब्द जर घेतला आर ई रे, पहा बरं का काय म्हणतो मी तुम्हाला, रे. मग रे हा म्युझिकशी रिलेटेड शब्द एक, पण तुम्हाला चौथीच्या विद्यार्थ्यांना हे रे शब्द माहित नाही. पण जर हा शब्द आपण जर धरला, त्याच्यामध्ये जर चार तिथं ऑप्शन असता तर आपण चार हा पर्याय निवडला असता. पण रे हा म्युझिक मध्ये सा रे ग म माहिती ना, सा रे ग म प ध नि सा. मग रे तिथं जर म्युझिक वाला तो जर शब्द आपण धरला तर एकूण पाच तिथं शब्द बनणार आहे. मग आपण मग पर्याय क्रमांक चार पाच हा उत्तर घेऊ आपण. जर तिथं चार ऑप्शन असतं आपण चार घेतला असतं, कारण की चौथीला ते चार शब्द आहे. हे चार शब्द जनरल आहे चौथीपर्यंत, चौथीच्या विद्यार्थ्याला माहित असणे गरजेचे. पण रे जर शब्द आपण त्यामध्ये ऍड केला तर पाच शब्द बनणार. पाच शब्द बनले म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, नऊ नंबरचा प्रश्न पहा. Which small word is not hidden in the word again? या शब्दामध्ये जो शब्द लपलेला नाही, G A I N gain, G A I N gain हा शब्द आहे. R A I N rain हा सुद्धा शब्द आहे. G R I P grip, इथं पी नाहीये म्हणजे हाच लपलेला नाही, म्हणजे हाच आपलं उत्तर आहे. आणि ग्रीन आहे, G R I N green, पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. त्यानंतर दहा नंबरचा प्रश्न, which small word is not hidden in the word football? Football या शब्दामध्ये जो शब्द दडलेला किंवा लपलेला नाही असा शब्द सांगा. हा तुम्हाला होमवर्क, कमेंटमध्ये सांगा याचं उत्तर मला. इलेव्हन नंबरचा प्रश्न, फाइंड the opposite word, विरुद्धार्थी शब्द ऑफ ओव्हर. ओव्हर म्हणजे च्यावर.
मग ओव्हरचा अर्थ असतो च्यावर, याचा अपोजिट काय असणार आहे? च्या खाली, म्हणजे खुर्चीच्या खाली म्हणा, है ना, टेबलच्या खाली म्हणा. फ्रॉम the word underline, मग तो जो शब्द आहे ना याचा अपोजिट, ओव्हरचा अपोजिट जो शब्द आहे तो यामध्ये लपलेला आहे. मग लाईन, लाईन म्हणजे काय? खाली होत नाही. अंडर, यस, अंडर म्हणजे च्या खाली, U N D E R under. आणि हा तो ओव्हरचा काय आहे? अपोजिट वर्ड आहे. आणि आजच्या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न, choose the hidden meaningful word from the word mother. मग मदर या शब्दामध्ये दळलेला, लपलेला एक मिनिंगफुल शब्द सांगा. मग तुम्ही पाहता हा सुद्धा तुम्हाला मी काय ठेवणार आहे? होमवर्कला ठेवणार आहे. ठीक आहे. मग मला क्वेश्चन नंबर टेन आणि क्वेश्चन नंबर ट्वेल्वचं आन्सर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ क्रमांक सेवन होता. यामध्ये आपण lesson number seven finding small word from the given bigger word, म्हणजे एक बिगर शब्द आपल्याला दिलेला असतो, त्यापासून किती छोटे शब्द तयार होणार, मिनिंगफुल, अर्थपूर्ण, किंवा कोणकोणते शब्द तयार होणार, हे घटक आपण आज अभ्यास केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण lesson number eight contracted form म्हणजे संक्षिप्त रूपे हा घटक अभ्यास करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.